लोकांमध्ये म्हणजे मी वर्षवासाच्या काळामध्ये मी 2500 वर्षापूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. भगवंताच्या काळापासून वर्षवासाच्या काळामध्ये श्राव्य शिबिर, श्रामणेरी शिबिर हे भगवंत पहिल्यापासून करत होते. त्यानुसारच मी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आयोजित करण्यासाठी मला औरंगाबाद सोडून थोडं आउटसाईडला म्हणजे ग्रामीणमध्ये बुद्ध
भिक्कुनी आर्या अभिधम्माजी आणि भंते सागर बोधी, आपण सर्व पत्रकार बंधूंनी, खरं तर बौद्ध धम्मामध्ये आषाढ पौर्णिमेला अतिशय एक महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमा म्हणून तिला मानल्या जातं, परंतु बौद्ध धर्मामध्ये आषाढ पौर्णिमा ही जगामध्ये अत्यंत श्रेष्ठ अशी पौर्णिमा की ज्या दिवशी तथागतांनी धम्मचक्र प्रवर्तन सूत्राचा उपदेश केला, धम्मचक्र प्रवर्तन सूत्र सारनाथ या ठिकाणी केलं आहे. इतिहासामध्ये आपण गेलो तर आषाढ पौर्णिमेलाच सिद्धार्थ गौतमाचा म्हणजे महामाया देवीच्या गर्भामध्ये प्रवेश तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. ज्या दिवशी सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. ज्या दिवशी सिद्धार्थ गौतमाने पहिलं धम्मचक्र प्रवर्तन सूत्राचा उपदेश केला, सारनाथ या ठिकाणी मृगदाय वनामध्ये धम्मचक्र प्रवर्तन केलं आणि पंचवर्गीय भिक्खूंना धम्माचा उपदेश दिला, तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. आणि ज्या दिवशी बौद्ध भिक्खू लोक आषाढ पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावासाला प्रारंभ करतात, तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. आणि ज्या दिवशी तथागतांनी पाली भाषेला खरं तर धम्मभाषा म्हणून ज्या दिवशी उगम झाला तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. अशा या आषाढ पौर्णिमेच्या ऐतिहासिकाचं महत्त्व जाणून आर्याजी अभिधम्मा यांनी समाजामध्ये जे अज्ञान आहे, अंधश्रद्धा आहे, रूढी परंपरा आहे आणि समाजामध्ये म्हणजे असंस्कार पण आलेला, म्हणजे आज समाजाकडे जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातले उपासक जास्तीत जास्त व्यसनाधीनता झालेली आहे आणि म्हणून कुटुंबामध्ये स्त्री ही मोठी जबाबदार आहे आणि कुटुंबामध्ये स्त्री ही संस्कार टाकणारी माता असते, भगिनी असते आणि म्हणून संस्कार चांगले घडावे या धम्म शिबिरातून स्त्रिया घडाव्यात, श्रामणेर म्हणून मुलं घडावेत, व्यसनाधीनता जी आहे तीही दूर व्हावी या शुद्ध हेतून आर्याजी अभिधम्मा आणि भंते यस प्रज्ञाबोधी महाथेरो यांनी संयुक्तपणे श्रामणेर शिबिर आणि श्रामणेरी शिबिरे असं दोन्ही अलग अलग, म्हणजे व्यसनाधीनता जर मुलांमध्ये असेल तर ती दूर व्हावी, शिक्षणाचा अभाव असेल तर शिक्षण त्यांनी घ्यावं, चांगले संस्कार घडावे, कारण चांगला संस्कार हा माणसाला जीवनाला घडवत असतो, बनवत असतो. आणि म्हणून दुर्वर्तनातून चांगल्या सद्वर्तनाकडे माणसं जाण्यासाठी किंवा स्त्रिया आणि पुरुष जाण्यासाठी या शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि वर्षावासामध्ये तसं आपण जर पाहिलं तर 3-4 महिन्याचा वर्षावास असतो. त्या वर्षावासामध्ये प्रत्येक विहारामध्ये बुद्ध आणि त्याच्या
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित पूज्य भदंत प्राध्यापक यम सत्यपालजी, पूज्य भदंत सागर बोधे आणि ज्यांनी शिबिराचं आयोजन करून आज या शिबिराच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेचं आयोजन केलं अशा आर्याजी अभिधम्मा आणि या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकार बंधूंनो, प्राध्यापक भदंत यम सत्यपाल यांनी या शिबिराच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना सविस्तर माहिती दिली. बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. हा एक भगवंतानी बौद्ध भिक्खूंसाठी एक नियम घालून दिलेला आहे आणि भगवंताच्या काळापासून ज्या ज्या ठिकाणी बौद्ध भिक्खू, बौद्ध विहार आहेत, बौद्ध राष्ट्र आहेत, त्या त्या ठिकाणी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये एकाच ठिकाणी वास्तव्य करून ध्यान मनन चिंतन करून आलेल्या उपासक उपासिकांना.
You feel the difference between Japanese Buddhist and Indian Buddhist?
Okay, so Indian Buddhism is based on the Dr. Ambedkar introduced Buddhism in India. Okay, so I said Happy Science is a Buddhism-based universal religion. So my perspective is different from also Japanese traditional Buddhism.
यांचं जे म्हणणं आहे की भारतात जे आहे, समजा बाबासाहेबांनी जो बौद्ध धम्म दिला त्याचं शिकवलं जातं आणि जपानमध्ये थोडं वेगळा बुद्धिझम शिकवलं जातो. पण यांचा जो हॅप्पी सायन्सचा पंथ आहे तो जपानपेक्षा आणि भारतापेक्षा पण थोडा वेगळा पंथ आहे.
Okay, so based on this understanding, actually Dr. Ambedkar introduced Buddhism in India to give the freedom equality, and friendship to the people.
आणि बाबासाहेबांनी जसं बौद्ध धम्म भारताला याच्यासाठी दिला कारण की त्यांना समजा फ्रीडम भेटावी, इक्वॅलिटी भेटावी त्यासाठी समजा.
But at the same time, Ambedkar introduced something, the no spirituality Buddhism.
आणि बाबासाहेबांनी समजा आध्यात्मिक गोष्टींना थोडं नकार दिला आहे भारतात.
But like Ajanta Cave, some of you enter the Ajanta Cave. So there are also many spiritual pictures.
आणि अजंठा लेणीमध्ये पण असं दाखवलं जातं, काही आध्यात्मिक गोष्टी आहेत चित्रांमध्ये.
So Buddhism includes spiritual teachings as well.
आणि बौद्ध धर्म हा थोड्या आध्यात्मिक गोष्टी पण असतात त्यात, असं मान्यता आहे.
So we Happy Science introduce and we Happy Science believe the one prediction. After Buddha passed away 2,500 years later, the future Buddha would born in the Eastern country.
आणि हॅपी सायन्स हा पंथ जो याची मान्यता आहे की सिद्धार्थ गौतमा यांच्या 2500 वर्षांनंतर येणारे बुद्ध, ज्याला आपण मैत्रेय बुद्ध असं नाव देतो, ते येतील तर जपानमध्ये येतील असं यांचं.
This prediction, there is a proof in Ajanta Cave.
आणि याबद्दल समजा जसं म्हणता येईल की यांना माहिती झाली ते अजंठा लेण्यांमधून माहिती झाली.
When Ambedkar introduced Buddhism in India was 1956.
आणि बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धम्म दिला भारताला ते होतं 1956.
At that time, all over the world celebrated, Buddha passed away 2,500 years later. Big, big celebration all over the world.
आणि त्यावेळेस समजा 2500 वर्षानंतर सिद्धार्थ गौतमांच्या की असं जग सेलिब्रेट करत होतं की येणारे बुद्ध येतील.
So we Happy Science believe the future Buddha, predicted future Buddha, born in Japan in 1956.
आणि यांची मान्यता आहे की जे येणारे बुद्ध आहे मैत्रेय बुद्ध, ते त्यांचा जन्म 1956 मध्ये जपानमध्ये झाला असेल.
In cooperation, Japan government and India government. Japan government will help in the development of the India's roads or other things. Government will help to uplift the Buddhism in India.
Okay, you are talking about that. <laughs> Okay. So I mentioned, I cannot represent as a Japanese government, but what I can say is what I said. We Happy Science believe future Buddha born in Japan. Okay, then future Buddha predicted place is Maharashtra here, actually Aurangabad, Ajanta Cave. So we'd like to return back to the India.
Sir, do you believe in rebirth?
Yes, this is a, I understand this is a different perspective of Dr. Ambedkar, but I
But I am not learn anything from that Dhamma and Buddha.